महाविहार परिवार नांदेडच्या वतीने सहयोग नगरातील माता रमाई आंबेडकर बुद्धविहाराच्या प्रांगणात नुकताच बौद्ध समाजाचा पाचवा जिल्हास्तरीय दारक दारिका परिचय मेळावा घेण्यात आला. भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पमाला अर्पित करून बुद्धवंदनेने मेळाव्यास सुरुवात करण्यात आली. महाविहार परिवाराचे ज्येष्ठ सदस्य हिरामन वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या या मेळाव्याचे उद्घाटन धोंडीबा पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळाव्यात दोनशेहून अधिक दारकदारिकांनी सहभाग नोंदवला. मेळावा यशस्वी करण्यासाठी मेळाव्याचे संयोजक साहेबराव पुणगे, यशवंतराव गच्चे, रमेश कोकरे, डॉक्टर भीमराव हाटकर, राजेश बिराडे, शिवाजी सावते, एम डी जोंधळे आदींनी परिश्रम घेतले.
अ, माझं नाव भाग्यलक्ष्मी विश्वनाथ लोखंडे आहे आणि माझं इलेक्ट्रिकलमध्ये इंजिनिअरिंग झालेलं आहे. मी या वधूवर परिचय मेळाव्यात सहभागी झालेले आहे, कारण या अ, या मेळाव्यामुळे आपला वेळ प्लस पैसा वगैरे वाचतो आणि ह्याच मेळाव्याचा सर्व मुलींनी फायदा घ्यावे, हा खूप महत्त्वाचा मेळावा आहे असं मला वाटतं.
मी हिरामनराव अर्जुनराव वाघमारे, महाविहार परिवार नांदेड या एका गटाचा एक ज्येष्ठ सदस्य असून आज आमच्या या गटामार्फत किंवा या उपक्रमामार्फत वधूवर परिचय मेळावा हा आयोजित केलेला आहे. आतापर्यंत सकाळपासून आतापर्यंत पंच्याहत्तर वधूवरांची आणि पस्तीस वधूंची नोंदणी झालेली आहे आणि पुढे आणखी सतत चालू आहे नोंदणी. आतापर्यंत जे वधूवर आलेले आहेत ते उच्च शिक्षित आहेत, उच्च मुलीसुद्धा उच्च शिक्षित आहेत आणि पाहता असं पाहता की ते की मुलांचं मुलींचं वय जरा जास्त वाटतं आहे आणि हे जर टाळायचं असेल की किंवा लग्नावर किंवा म म या वधू शोधण्यावर वर शोधण्यावर जर तो खर्च होतो तो वाचवायचा असेल, वेळेचा उपयोग करून सदुपयोग करून घ्यायचा असेल, खर्च वाचवायचा असेल तर आपल्या मुलांच्या लग्नासाठी पालकांनी अशा वधूवर परिचय मेळाव्यामध्ये सामील व्हावं आणि वधूवर परिचय मेळाव्यातून लग्न जुळवून घेऊन साध्यापणाने लग्न लावून विना वेळ न घालवता किंवा वेळेवरच मुलांचे लग्न व्हावेत या अपेक्षेनं साधे साधे लग्न करून घ्यावेत आणि वेळेचा आणि पैशाचा सदुपयोग होईल याचं होणार नाही याची काळजी घ्यावी. त्यानंतर मुलांना मुलींनासुद्धा जास्त अपेक्षा न ठेवता मला चांगलं घर भेटावं, मला नोकरीचा नवरा नवरा भेटावा किंवा सेटल घर भेटावं ह्या अशा बाळग न न न बाळ न बाळगता वेळ आपल्या तारुण्याचा विचार करून आपल्या भर भर तारुण्यात लग्न जुळेल अशी अपेक्षा ठेवून त्या मुलींनीसुद्धा तशी तयारी ठेवावी, अपेक्षा जास्त बाळगू नये. मुलांनीसुद्धा त्या त्याच या सदिच्छेने आपल्या सहभाग नोंदवावा आणि लवकर लग्न होतील याची काळजी घ्यावी. समाजामध्ये ज्या ज्या वाईट प्रथा आहेत वाईट प्रथांचं निर्मूलन होणं या प्रथेच्या निमित्तानं होत राहील.
अनाठाई पैशाचा खर्च वाचेल आणि वेळेचाही वेळ सदुपयोग होईल. अशी मग समाजाला माझी बौद्ध बांधवांना किंवा बौद्ध बौद्ध समाजातील सगळ्या उपासकांना माझी विनंती असेल किंवा आव्हान असेल की हे लग्न असे लग्न विवाह परिचय मेळाव्यामध्येच जुळून यावेत आणि तिथंच त्यांचे लग्न साधेपणाने उरकून घ्यावेत.